थोर तुमचे उपकार राजे कधीही फिटणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे मिटणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचा दर्शन आणि पूजन समारंभ 11 मे 2025. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले. आपले हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक नितेश नारायणराव राणे, मंत्री, मत्स्योद्योग व बंदर विकास, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, sindhudurg.